नमस्कार, चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत दिवाळी फराळातील सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे शेवचे लाडू. हे लाडू बनवत असताना खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात, तर मी आज तुम्हाला ही रेसिपी एकदम परफेक्ट सांगणार आहे, त्यामुळे तुमची ही रेसिपी अजिबात चुकणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण आता इथे लाडू बनवायला घेऊया. इथे मी घेत आहे अडीचशे ग्रॅम बेसन पीठ. हे बेसन पीठ वाटीने मी एक वाटी भरून बेसन पीठ इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. त्यानंतर इथे घालायची आहे पाव चमचा हळद. हळद घातल्यामुळे लाडूची जी आपण शेव काढणार आहोत त्याला रंग सुरेख येतो, त्यामुळे थोडीशी शेव शेव पीठ मळताना थोडीशी हळद याच्यामध्ये घालायची आहे. आता हे थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला सैलसरच मळायचं आहे. जास्त घट्ट पीठ मळलं तर ते सोऱ्यामधून पटकन खाली येत नाही, त्यामुळे हे सैलसरच मळायचे, म्हणजे आपण अगदी इझिली ही शेव काढू शकतो. बघा, या पद्धतीने इथे हे पीठ असं मळून घ्यायचंय. थोडं सैलच ठेवलेलं आहे मी हे पीठ, अजिबात घट्ट करायचं नाही अशा पद्धतीने. आता आपण शेव काढण्यासाठी एक सोऱ्या घेऊया. माझ्याकडे अशा पद्धतीचा सोऱ्या आहे आणि ह्या दोन प्लेट्स असतात लहान मोठ्या, तर मी ही लहान शेवची जी थाळी आहे ही बसवणार आहे आज. मी सोऱ्यामध्ये थाळी बसवून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पीठ भरूया. मळून घेतलेलं पीठ मी इथे या सोऱ्यामध्ये ट्रान्सफर करते. पाहू शकता तुम्ही, मी चमच्याच्या मदतीने हे पीठ भरते, म्हणजे हात आपले खराब होत नाही. तेल मी आधीच तापायला ठेवलं होतं, तेल पण तापलेलं आहे. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आणि शेव काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता, शेव मी टाकल्या टाकल्या खूप बबल्स येत होते, पण आता ते थोडेसे कमी झालेले आहेत. याचा अर्थ खालून आपली शेव व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता ही पलटी करून घ्यायची आहे. शेव काढत असताना गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे, कारण की फास्ट ठेवली की आपली शेव मऊसूत होते आणि कमी ठेवली तर शेव कडक होते आणि जास्त पाक पिणार नाही. त्यामुळे शेव काढताना जास्त कडक शेव काढायची नाही, शेव ही सॉफ्टच झाली पाहिजे. ही शेव माझी तळून झालेली आहे, ही मी काढून घेते. एका पातेल्यामध्ये मी ही काढून त्याला झाकून ठेवणार आहे, म्हणजे ती कडक होणार नाही. अशा पद्धतीने मी दुसऱ्या सोऱ्याही तेलामध्ये सोडून घेते.
पाहू शकता तुम्ही सुरुवातीला टाकल्यावरती किती बुडबुडे येत होते. मी सगळी शेव इथे तळून घेतलेली आहे. आता ही एका परातीमध्ये मी घेतली आहे आणि ही व्यवस्थित मी चुरून घेणार आहे. शेव काढत असताना तुम्ही जर ह्या ट्रिक लक्षात ठेवल्या ना तर तुमचे लाडू कधीच फसणार नाही आणि मऊसूत होतात लाडू. त्यामुळे शेव काढत असताना ही गोष्ट लक्षात ठेवा की शेव कडक काढायची नाही. आता आपण हे जी चुरलेली शेव आहे ती मिक्सरमधून चालू बंद करत मी एक दोन तीन वेळाच फक्त ही शेव मिक्सरमध्ये फिरवायची आहे, म्हणजे जास्त बारीक होत नाही. जास्त बारीक नाही करायची ही शेव, आपल्याला जाडसरच ठेवायची आहे. मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने इथे शेव वाटून घेतली आहे. पहा किती रवाळ आहे ही शेव, अजिबात मी बारीक वाटलेली नाही. अशाच पद्धतीने ही वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी ही सगळी शेव वाटून घेते. आता आपण पाक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे ज्या वाटीने पीठ घेतलं ती अर्ध्याला वरती वाटी भरून साखर घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर अजून पूर्ण फुल वाटी भरून साखर घेतली तरीही चालेल. आता साखर बुडेल इतपत पाणी घालायचे. पाणी थोडंसं जास्तच घाला, कारण की जास्त पाणी झालं तरीही चालेल, कारण पाक कमी पडत नाही. पाणी कमी घातलं तर पाक कमी पडू शकतो, त्यामुळे पाणी जास्त घातलं तरी चालेल. पाकाला छान उकळी आली. आता मी चेक करते की आपला पाक झालाय की नाही. पाक चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचे आणि एक थेंब पाकाचा ह्या प्लेटमध्ये टाकून चेक करायचे. त्याची जर गोळी झाली तर आपला पाक तयार आहे असं समजायचं. इथे आपला पाक तयार झालेला आहे. त्याच्यामध्येही आपण जी शेव वाटून घेतली ती मी टाकून घेते. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपला पाक एकदम परफेक्ट झालेला आहे. आपली सगळी शेव ह्याच्यामध्ये व्यवस्थित भिजलेली आहे. आता हे गरम असताना लगेच याचे लाडू वळायचे नाही. याला व्यवस्थित मिक्स करून आपण याला अर्धा तास असंच झाकून ठेवणार आहोत. अर्धा तासानंतर हे सगळं मिश्रण एकदम कोरडं होतं आणि मग नंतर आपण याचे लाडू तयार करणार आहोत. मी हे अर्धा तास बाजूला ठेवलं होतं झाकून. आता चेक करूया आपण आपल्या लाडूचा जो भुगा आपण याच्यामध्ये घातलेला त्यांनी सगळा पाक इथे शोषून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित खालून वर खाली करायचं आहे चमच्याच्या मदतीने, कारण हे खाली थोडंसं चिकटून बसतं, पाक घट्ट होतो त्याच्यामुळे. मी आता हे सगळं व्यवस्थित याच्या गुठळ्या मोडून घेणार आहे.
पाहू शकता मी सगळं हाताने याच्या गुठळ्या मोडून घेतल्यात. आता याच्यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट. मी इथे काजू आणि मनुके घातले आहेत. तुम्हाला नसेल आवडत नाही घातले तरी चालेल. आणि एक अर्धा चमचा वेलचीची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे घालायचं आहे चार मोठे चमचे भरून साजूक तूप. तूप घातल्यामुळे ह्या लाडूंना सेम तिरुपती बालाजीला जो प्रसादाचा लाडू भेटतो तशी चव ह्या लाडूंना येते. त्यामुळे तूप नक्की घाला, तुपाने खूप छान टेस्ट येते ह्या लाडूंमध्ये. आता तूप घालूनही मी हे छान मिक्स करून घेतलं आहे सगळं. आणि आता आपण याचे लाडू वळायला हे मिश्रण तयार आहे. लाडू वळून घ्यायचेत आपण. लाडू वळताना तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये लाडू तुम्ही बनवू शकता. मला छोटे लाडू आवडतात तर मी इथे छोट्या आकाराचे लाडू तयार करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी ते लाडू बांधलाय. या प्रकारे मी सगळे लाडू बांधून घेतलेत. माझे सगळे लाडू बांधून तयार आहेत. हे लाडू जितके दिसायला जितके सुंदर आहेत ना, खायला त्याहून छान लागतात. हे लाडू तुम्ही घरी नक्की ट्राय करा ह्या दिवाळीमध्ये. हे ना लाडू नक्की परफेक्टच बनतील याची मी तुम्हाला खात्री देते आणि सगळ्या चवीने खातील. इतके सुंदर हे लाडू तयार होतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.